मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे राष्ट्रसंतांची अमृतवाणी. या पुस्तकाचे लेखक आहेत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. ह्यामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातील एक म्हणजे की जेव्हा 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 खूप जेव्हा भूतकाळचा काळ होता तेव्हा देव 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 होते, पण ते नसताना त्यांच्या विरुद्ध इथं कोणीतरी पाहिजे म्हणून त्यांनी काही संतांना शिक्षण दिले व काही शिक्षणांना संत दिले. त्यांनी खूप अशा संतांनी त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतले व त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतले आणि त्यांना सर्व गोष्टींचे महत्त्व समजावून सांगितले. सर्व छोट्या छोट्या गोष्टीचे महत्त्व सुरू ठेवले आणि तेव्हा जमिनीवर देव नसल्यामुळे तिथे कोणीतरी पाहिजे म्हणून त्यांनी संतांची निर्मिती केली. संतांचे निर्माण केली आणि त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांना सांगितले होते की जे निर्जीव वस्तू आहेत आपल्याला त्यांचं सुद्धा महत्त्व समजायला पाहिजे आणि त्यांच्यासोबत बरोबर वागायला पाहिजे आणि त्या छोट्या छोट्या वस्तूचे जे निर्जीव वस्तू असतात त्यांचेसुद्धा महत्त्व समजायला पाहिजे. म्हणून अशा खूप संतांची निर्मिती केली. यातील संत रामदास, संत दासबोध, संत एकनाथ, संत नामदेव अशा खूप संतांना त्यांनी प्रशिक्षण दिले व त्यांनी गाईचे एके दिवशी ते त्यांना गाईचे महत्त्व सांगून दिले होते की सर्व निर्जीव वस्तूचे आपल्याला महत्त्व समजायला पाहिजे, कारण की एखाद्या वेळेस आपल्याला त्या गोष्टीचे ती गोष्टसुद्धा कामी पडते आणि त्यासाठी त्यांनी सर्व सर्व संतांना सांगितले होते की आपल्याला सर्वांबरोबर चांगले वागायला पाहिजे. मग ते वस्तू सजीव असो किंवा निर्जीव, कारण की छोट्या छोट्या गोष्टींपासून आपल्याला छोट्या छोट्या निरुपयोगी गोष्टींपासून आपल्याला त्या उपयोगी पडतात आणि त्यामुळे त्यांनी त्या सर्वांना त्या गोष्टीचे महत्त्व समजावून सांगितले होते व त्यांनी
काय झालंय तपासणं?
एका चारोळीमध्ये सांगितले होते की
पैसे देणार नाही दादा.
सर आहे.
त्यांनी एका चारोळीमध्ये सांगितले होते
चालू होता बघ. ओके ना?
की त्या एकच चारोळी सांगितले होती की त्यामध्ये आपल्याला निर्जीव वस्तूंचे महत्त्व समजायला पाहिजे. आणि त्यांनी सर्व संतांनासुद्धा प्रशिक्षण दिले होते आणि काही गाण्यांमधून त्यांनी सर्वांना प्रशिक्षण दिले होते.
हो, ते तिथं बँकेच्या जवळच राहते ना आधार कार्ड. मग याचं जॉईंट असलं तर होते का?
आणि तेव्हा त्या सर्वांना त्या गोष्टीचे महत्त्व समजले होते आणि ते तसेच दररोज त्यांच्या शिष्यांना समजून सांगायचे आणि त्यांनी आपल्या भारतासाठी खूप काही केले होते.
नाही म्हणलं तेच सिंगल करतात. हो, नाही नाही, मी सांगितलं त्यांना, तर ते म्हणे आज करून घेतो आता एक दोन दिवसात लगेच.
धन्यवाद.
मग.